नमस्कार मंडळी, मी आहे अनिता. Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर हे बघा मंडळी, आज शेतात गेलो होतो तेव्हा मात्र त्या ठिकाणी पाऊससुद्धा आला, त्यामुळे लवकर घरी आलो. परंतु रस्त्याने त्यांना एक झेटुलीच्या फुलाचा वेल त्या ठिकाणी दिसला आणि आम्ही ते झेटुलीचे फुलंसुद्धा घरी आणले आणि त्याची अशी भाजी बनवली, अगदी चटणी बनवली. कशी बनवली ते तुम्ही बघा आणि त्याला रानमेळा असं म्हणतात, तर तीसुद्धा आपण खाल्ली पाहिजे. तर बघा कशी ती चटणी बनवली. तर नमस्कार मंडळी, माझे व्हिडिओ काही लय मोठे नसतात, अगदी 6 ते 7 मिनिटाचाच व्हिडिओ असतो. अगदी हा छोटासा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत पहा. तर हे बघा मंडळी, आता इकडे शेतात आम्ही आलो होतो. तर शेतात आमच्या बघा नदीसुद्धा आहे आणि या नदीतच विहीर आहे आणि या विहिरीची पूर्ण पाईपलाईन ही तिकडच्या शेतात केली आहे. जवळजवळ 30 एकर शेत एका ठिकाणी आहे, तर इथं साधारण 4 पाईपलाईनीसुद्धा या विहिरीतून तिकडे केल्या आहेत. तर इतकं पाणी नेहमीच या विहिरीला असतं आणि या नदीचा खूप असा फायदासुद्धा आम्हाला होत असतो. बघा आता पाणी पडल्यानंतर किती पाणी या नदीला आलं आहे, तर पूर्ण नदी ही भरून जाते. आणि हे बघा इकडे थोडंसं काम होतं त्यामुळे इकडे आलो होतो. तर या शेतात जे उडीद डवरला होता, तर थोडंफार इकडे खतसुद्धा फेकायचं होतं म्हणून इकडे आलो होतो. तर ते बघा बाबाचं सुरू आहे काट्या वगैरे तोडणं. तर आमच्या बाबाचं काय ना काहीतरी कामं सुरूच असतात आणि ते काही किती बसा म्हटलं तर एका ठिकाणी काही बसत नाहीत. आणि खरंच यांना पहिली जी सवय असते त्यामुळे मात्र काही असं रिकामं बसणं काही जमत नाही. तर त्यांचे खूप असे कामं सुरूच असतात. इकडं आईचंसुद्धा निंदन सुरू आहे. आणि हे बघा इकडे वरती आलो तर वरच्या शेतातसुद्धा थोडंफार तीळ बांधावर लावायचा होता, तर इकडे आम्ही दोघीजणी आलो होतो. तर बघा किती शेतकऱ्याचे या ठिकाणी बघा जेवणसुद्धा सुरू आहे. दादाचं खूप भूक त्यांना लागली होती आणि वरतून पाऊससुद्धा सुरू झाला होता, तर त्यांचेसुद्धा तिकडे झाडं तोडण्याचे कामं चालू होते. तर बघा अगदी पाण्यात इकडे ते जेवणसुद्धा करत आहे ना, आम्हाला म्हणत होते जेवण करा, परंतु पाणी इतका सुरू होता की खाली बसायलासुद्धा जागा नव्हती. अगदी छत्री धरून आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो आणि आमचं काम काही झालं नाही. पाणी अगदी लवकरच या ठिकाणी आला. आणि हे बघा आता सोयाबीनची कोळपणीसुद्धा झाली आहे आणि मात्र या ठिकाणी आता तणनाशकची फवारणी झाली आहे. आता निंदन सुरू करायचं. पंढरपूरमध्ये सुद्धा 2-4 दिवस गेले.
परंतु हे बघा, आता शेतात घरी जायच्या वेळेस किती छान असा झेटुलीच्या फुलाचा वेलसुद्धा आम्हाला तिथे दिसला. आणि हे बघा, आता झेटुलीचे फुलं आम्ही आता या ठिकाणी तोडणार आहे. आणि या झेटुलीच्या फुलाची चटणी इतकी सुंदर लागते ना, त्याला रानमेळावा असं म्हणतात. तर हे बघा, घरीच आणले आता हे झेटुलीचे फुलं आणि आता हे खूप छान प्रकारे असे निवडायचे आहेत. आणि निवडल्यानंतर याची अगदी जसे आपण अंड्याची चटणी बनवतो तसेच ही चटणी बनवायची आहे. ते बघा, आईने झेटुलीचे फुलंसुद्धा निवडले होते. त्यासाठी बघा कांदा घेतला आहे, लसूण आणि सांबार तर आणि झेटुलीचे फुलं अगदी निवडून घेतले आहे. तर आता आपल्याला बनवायची आहे झेटुलीच्या फुलाची चटणी. त्यासाठी काही जास्त सामानसुद्धा लागत नाही. आता हे बघा, कढईत तेल टाकून घेतलं आहे आणि अगोदर टाकला आहे कांदा. तर कांदा अगदी आपण जशी अंड्याची चटणी बनवतो तसा लालसर रंगाचा या ठिकाणी कांदा होऊ द्यायचा आहे. आणि हे बघा, लसूण आणि जिरं मी या ठिकाणी बारीक करून टाकलं आहे. आणि हा कांदा या ठिकाणी होऊ द्यायचा आणि जे फुलं आपण निवडले होते ते स्वच्छ असे फुलंसुद्धा या ठिकाणी धुवून घ्यायचे आहेत. आणि ते फुलं धुवून पिळून मी एका ठिकाणी ठेवलेत आणि याच्यात टाकलं आहे फक्त हळद, तिखट आणि चवीपुरतं समजा मीठ. तर चटणी खूप कमी होते, त्यामुळे मीठ कमीच टाकायचं. आणि ते बघा, आता आपले हळद आणि तिखट कलसून झालं. त्यानंतर फुलंसुद्धा कलसून झाले आहेत. ते बघा, किती छान अशी ही झटुलीच्या फुलाची चटणी बनवून झाली आहे. इतकी स्वादिष्ट चटणी मात्र ही बनली आहे. तर नक्कीच सांगा कसा वाटला माझा आजचा हा ब्लॉग, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असा रानमेळावा मात्र खाल्ला पाहिजेत, तर नक्कीच आम्हाला खायला भेटतो. धन्यवाद.